MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. मारेगाव.
घरकुल लाभासाठी विधवाचे आमरण उपोषण. मारेगाव पंचायत समिती अंतर्गत येत असलेल्या बोटोळी येथील विधवा लाभार्थ्यांना शासनाच्या घरकुल योजनेतून डावलले आहे. त्यामुळे प्रशासनाच्या विरोधात येथील विधवा लाभार्थ्यांनी मारेगाव पंचायत समितीसमोर आज 24 जानेवारीपासून आमरण उपोषण सुरू केले आहे. माया अशोक बुरुजवाडे, यशोदा भिवनसन राऊत असे आमरण उपोषणाला बसलेल्या विधवा पात्र लाभार्थ्यांची नावे आहेत. केंद्र शासनाच्या वतीने मारेगाव पंचायत समितीला मोदी आवास योजनेअंतर्गत मोठ्या प्रमाणात घरकुलाचे टार्गेट मिळाले आहे. प्राप्त टार्गेटमधून बोटोळी ग्रामपंचायतला हा लक्षांक देण्यात आला असून योजनेत स्थानिक रहिवासी असलेल्या अत्यंत गरजू विधवांना प्राधान्यक्रमे निवड करणे योजनेचे निकष आहे. मात्र निकषात बसत असलेल्या तसेच निवासी सोय उपलब्ध नसलेल्याची नावे वगळून इतरांना त्याचा लाभ देण्यात आला. त्यामुळे या योजनेच्या लाभापासून तेथील विधवा लाभार्थी वंचित आहे. प्रशासनाच्या वतीने घरकुल वाटपात दुजाभाव केला जात असून दुजाभाव करणारे येथील ग्रामसेवक आनंद धनगट यांच्यासह BDO यांना तात्काळ निलंबित करणे, सरपंच सुनीता जुमनाके यांच्यावर कायदेशीर कारवाई करणे, प्राधान्य गटात प्रथम यादीत नाव समाविष्ट करून घरकुलाचा लाभ त्वरित देणे, भेदभावपूर्ण पैशाची देवाणघेवाण करून मंजूर केलेली यादी रद्द करणे, नवीन सर्वे करून विधवा तथा गरजू लाभार्थ्यांना त्वरित लाभ देणे इत्यादी मागण्या या उपोषणकर्त्या विधवांकडून करण्यात आल्या आहेत.
श्रीमती माया अशोक बोरजवाडे, मी बोटोणी ग्रामपंचायतमध्ये रहिवासी आहे. मी विधवा असून घरकुल योजनेमध्ये मी लाभाच्या निकषात बसत असतानाही माझ्यावर अन्याय झाला आहे. मला न्याय मिळावा म्हणून मी आपला आमरण उपोषणाला बसले आहे. जोपर्यंत मला न्याय मिळणार नाही तोपर्यंत मी माझे उपोषण मागे घेणार नाही आणि सरपंच व सचिवावर कायदेशीर कारवाई करण्यात यावी.
मोदी घरकुल योजनेमध्ये बोटोणी येथील महिलांवर अन्याय झाला, त्या अनुषंगाने या ठिकाणी तर दोन महिला उपोषणाला बसलेल्या आहेत आणि त्यांची मागणी आहे की जे ग्रामपंचायतचे सचिव आहेत त्यांच्यावरती कारवाई झाली पाहिजे. त्यामागचं कारण असं आहे की सचिवांनी यांच्याकडून फाईल तयार करून घेतली, परंतु ते फाईल सभेसमोर न ठेवता ते फाईल गहाळ करून आपल्याकडे ठेवली, त्याच्यामुळे त्यांच्यावर अन्याय झाला अशी त्यांची एक मागणी आहे. दुसरी गोष्ट, पंचायत समितीचे त्यावेळेसचे BDO जे मडावी BDO होते त्यांना ते भेटायला गेले असता त्यांना त्यांनी कार्यालयातून हाकलून दिले व अपमानित करून बाहेर काढण्यात आलेले आहे. त्याचबरोबर ग्रामपंचायतच्या ज्या सरपंच आहेत त्या सरपंचांनी आपल्या जवळच्या लोकांकडून फाईल मागवून त्यांच्या नावाने प्राधान्याने त्यांचे नाव त्यामध्ये घेण्यात आलेले आहे. त्यामध्ये अनेक प्रकारचे घोळ आहेत, ते लक्षात आणून दिले. त्यामध्ये दुसऱ्यांचे जातीचे सर्टिफिकेट असून दुसऱ्या नावाने त्यामध्ये लिहिल्या गेलेलं आहे. म्हणजे अशा पद्धतीचा अनुसूचित प्रकार झालेला आहे आणि तो प्रकार पंचायत समितीच्या BDOच्या लक्षात आणून दिल्यानंतरही BDO त्यावरती कारवाई करण्यासाठी तयार नाही आणि ते यासाठी उपोषणासाठी बसलेले आहे. त्यामुळे आमचं असं म्हणणं आहे की यांना अपमानित करून कार्यालयातून हाकलून देणे, प्राधान्य गटातून त्यांना नाकारणे आणि आपल्या जवळच्या लोकांना प्राधान्यामध्ये घेऊन त्यांना घरकुलाचा लाभ मिळवून देणे हा अन्याय आहे. त्यामुळे त्यांच्यावरती कारवाई झाली पाहिजे, अशा स्वरूपाची मागणी मी करीत आहोत.